Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
गॅस स्फोट, अतिशय दुर्दैवी घटना अशी घडली. गॅस स्फोट झाला आणि त्या ठिकाणी दोन लहान मुली ऑन the spot त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. आता मी सिव्हिलला आली आहे त्यांच्या नातेवाईकांना भेटायला. काही जण अजून ॲडमिट आहेत, पण काही 50%च्या वर त्या ठिकाणी भाजलेत, जळलेत. तर त्यांचे उपचार चांगला झाला पाहिजे, व्यवस्थित झाला पाहिजे, ह्याची दक्षता प्रशासनाने घेण्याकरता त्यांच्याशी पण मी संपर्कात आहे आणि त्या पूर्ण कुटुंबियांच्या संपर्कात आम्ही आहोत, त्यांच्यासोबत आहोत. जे काही मदत मिळू शकते शासनाकडून ती आम्ही त्यांना देऊ. पण अर्थात दोन लहान जीव त्या ठिकाणी गमावलेत, त्यांच्या आत्मेस शांती मिळो अशी मी देवाचरणी प्रार्थना.